नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये मी रमा रुक्मान खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, सध्या युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो यांचं ठाण्यामध्ये भव्य प्रदर्शन हे सुरू आहे आणि हे गावदेवी मैदानाच्या इथे आहे. तर खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचा ॲड्रेस तुम्हाला दिसेलच आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला ह्याचा ॲड्रेस दिसेलच. तर तिथे हे भव्य असं प्रदर्शन सुरू आहे. ह्याचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती कालच टाकलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर आज आपण स्पेशली जोशी क्रिएशन ह्यांच्या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि तिथे आपण काय काय वस्तू मिळतात हे बघणार आहोत. तर स्पेशली त्यांच्याकडे रांगोळ्या मिळतात, रांगोळीचे स्टेन्सिल्स मिळतात, रांगोळीचे साचे मिळतात, ॲक्रेलिक, पॉलिमर ह्याच्यापासून बनवलेले त्यांच्याकडे वेगवेगळे विविध प्रकारचे साचे आहेत आणि अवघ्या वीस रुपयांपासून ह्याची सुरुवात आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे रांगोळीचे साचे जर तुम्हाला हळदी कुंकासाठी वाण करायचे असतील, त्यांच्याकडे मोठे वाणाचे बॉक्सेस सुद्धा आहेत जे तुम्ही लग्नासाठी, मुंजीसाठी सुद्धा वापरू शकता. तुम्हाला सिंगल पीस जर हवे असतील तर तसे सुद्धा तुम्ही त्यांच्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच तुम्हाला जर ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर त्यांचा क्रमांक सुद्धा मी तुम्हाला देईन, तर तिथे तुम्ही क्रमांकावरती कॉल करून ऑर्डर देऊ शकता. त्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे हे तुम्ही त्यांना विचारू शकता. याशिवाय आजचा व्हिडिओ हा नक्की डिटेलमध्ये बघा की त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की त्यांच्याकडे काय काय गोष्टी आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे एक्झिबिशन आहे हे एकोणीस तारखेपर्यंत आहे, पण त्यानंतर सुद्धा जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर ताईंचं स्वतःचं ठाण्यामध्ये शॉप आहे आणि शॉपचा डिटेल ॲड्रेस सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती डिस्प्ले होईलच, तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही भेट देऊ शकता की जेणेकरून तुम्हाला एक्सक्लुझिव्हली त्यांच्याकडे काय काय गोष्टी आहेत ह्या डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. कारण सगळंच स्टॉलवरती डिस्प्ले करणं त्यांना शक्य नव्हतं, पण त्यांच्या शॉपमध्ये तुम्हाला खूप जास्त प्रकारची व्हरायटी ही मिळू शकते. याशिवाय त्यांची ऑनलाईन सेवा ही पूर्ण भारतभर त्या देतात, भारताबाहेर सुद्धा ते देतात. त्यांची ऑनलाईन सेवा, कुरिअरची सेवा ही उपलब्ध आहे. तर तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल तर नक्की तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करा. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. ताईंची भेट घेऊन तुम्ही त्यांच्या स्टॉलवरती काय काय गोष्टी आहेत हे आपण आता पाहूयात. पहिले वरून.
थांबा. दोन पट्टे ऐंशी रुपये.
तर आता आपण जोशी क्रिएशन ह्या स्टॉलवरती आहोत आणि ताई आपल्याला त्यांच्या प्रोडक्ट्स बद्दल काही माहिती देणार आहे.
काय घेतलं? दोन पट्टी ऐंशी रुपये. बाकी काय नाही.
अ, माझं नाव पूर्वा खोत. अ, माझं ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन. माझ्याकडे तुम्हाला इनोव्हेटिव्ह प्रकारच्या रांगोळ्या मिळणार आहेत, ज्या तुम्हाला ॲज अ वाण म्हणून संक्रांतीसाठी पण तुम्ही देऊ शकता. तीस रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंतच्या प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर दीडशेच्या वरती जर तुमची काही कॉस्टिंग असेल तर त्याच्यामध्येही आपल्याकडे इकडे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. हे या ज्या रांगोळ्या आहेत, या रांगोळ्या ज्या आहेत या ओरिजिनल रांगोळ्यांच्या रंगांचा वापर करून बनवलेल्या रांगोळ्या आहेत. या जस्ट तुम्हाला दरवा रेडी रांगोळी आहे ज्याला आपण म्हणतो, हे जस्ट तुम्हाला दरवाजात ठेवून द्यायचे आहेत.
हां,
तसंच आपल्याकडे आपण संक्रांतीसाठी इथे पैठणी तयार केली आहे ही अशी. ही पै डायरेक्ट दर हा आता कसं ज्यांच्याकडे संक्रांत पहिली असेल तर त्यांना डेकोरेशनसाठी काहीतरी आपण बन डिझाईन बनवतो, तर तसं आपण त्याच्यासाठी हे बनवलेलं आहे.
म्हणजे डायरेक्ट आपण ठेवलं की दरवाजा ठेवलं गोष्टी लागतात, बरोबर.
ही दोन हजाराची पैठणी आहे आपल्याकडे. त्यानंतर इकडे आपल्याकडे तिळगुळ घ्या गोड गोड बोला आहे. पूर्ण संक्रांतीला लागणारा जो सेट असतो तो सगळा आपल्याकडे अवेलेबल आहे.
सर्व सेट तुमच्याकडे आहेत.
इंडिव्हिज्युअल अडीचशे रुपयाच्या कॉस्टिंग्समध्ये येतात आणि जर पूर्ण कॉम्बो हा सगळा घेतला त्याच्यामध्ये तुम्हाला एक पैठणी, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, हळदी कुंकू, नंतर हे हळदी कुंकूचं टेक्स्ट लिहिलेलं, तिळगुळाचं ला हे लाडू, त्याच्यानंतर पतंग, दोन पतंग, एक मांजा, छोटीशी नथ ही अशी येईल, हळदी कुंकवाचा करंडा आणि हळदी कुंकू लावणारी बाई. हा सगळा पूर्ण सेट जो आहे हा आपला पूर्ण सेट चार हजाराचा आहे आहे.
चार हजाराचा सेट आहे, म्हणजे वन टाइम आपली इन्व्हेस्टमेंट आहे.
हे सगळे येस, ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
एकदा आपण घेतलं की
आणि हे कसं हे महिन्यातनं एकदा तुम्ही आरामात ह्याला वॉश करू शकता.
वॉश वॉशेबल आहेत म्हणजे या सगळ्या रांगोळ्या.
वॉशेबल आहेत या. तर हे सगळे रेडी आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरा प्रकार आहे तो म्हणजे या पट्ट्या. या आपल्याकडे काही शुभचिन्हांच्या अशा पट्ट्या आपण बनवल्या, ॲक्रेलिकमध्ये बनवलेल्या आहेत.
हां,
या सगळ्या कोणत्या पण रेडवाल्या पट्ट्या घ्या, एकशे पन्नासला सिंगल पीस पडतो, वन फिफ्टी.
हे वन फिफ्टीला एक पीस
तुमच्याकडे जर तुम्ही डझनच्या वरती घेत असाल तर तुम्हाला एकशे वीस रुपयाप्रमाणे तुम्हाला पर पीस आम्ही हे लावून देऊ शकतो.
लावून देतो. ते प्लॅस्टिकचे आहेत ना?
त्यानंतर या या ॲक्रेलिक आहेत, not plastic, हे ॲक्रेलिक आहेत, हे वॉशेबल आहे, तुम्ही आरामात याला धुवू शकता.
ॲक्रेलिक आहेत, ओके, वॉशेबल आहे.
त्यानंतर हे आपल्याकडे एम डी एफचे स्टेन्सिल्स आहे, स्टेन्सिल टाईप आहेत.
हे एम डी एफ आहे का?
जस्ट बेसला खाली कलर टाका, ही डिझाईन ठेवा आणि वरती कलर भरा आणि उचला.
कलर मारायचा.
हे आपल्याकडे तीन डिझाईन्स, तीन प्रकार आहेत. ही छोट्यावाल्या डिझाईन्स आहेत, हे चाळीस रुपयाला सिंगल आहेत. हे मोठेवाले आहेत, हे पन्नासला सिंगल आहेत.
हम्म हम्म
आणि त्याच्यापेक्षा थोडीशी मोठीवाली आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आयडल्स मिळतील, हे साठ रुपयाला आहे.
वेगवेगळे. हां, म्हणजे वाण द्यायला पण हे छान उत्तम उपाय आहे.
अशा वाण द्यायला म्हणून तुम्हाला हे उपयोगी आहेत वस्तू. त्यानंतर आपल्याकडे या एम डी एफ आहेत छोट्यावाल्या, हे पंच्याहत्तरला सिंगल आहे. कोणती पण डिझाईन घ्या, पंच्याहत्तरला सिंगल आहे याच्यामध्ये.
सिंगल आहे सेव्हन्टी फायला. आणि बल्क घेतली तर जास्त
आणि बल्क घेतली तर तुम्हाला forty five rupees per piece तुम्हाला पडेल, पण मिनिमम बाराची क्वांटिटी पाहिजे
बाराची क्वांटिटी पाहिजे, बरोबर.
याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याकडे हा प्रकार पुढचा आहे तो म्हणजे हा पॉलिमर प्लास्टिकमधला.
ज्याच्यामध्ये तुम्हाला हे साऊथ इंडियन रांगोळी आहे, कोलम प्रकार, हा चाळीस रुपयाला पर पीस.
हम्म, हम्म. जे आपण पिठापासून अ, जे काढतो तसं कोलमचं.
येस येस आपण कसं आता कोलममध्ये बरेच जण तांदळाच्या पिठापासून काढतो, तसं हे आम्ही हे पूर्ण पांढरी रांगोळी म्हणून वापरतो आपण.
बरोबर.
याला बेसला खाली कलर टाका, ही डिझाईन वरती ठेवा आणि परत तुम्ही बघा वेगळा रंग त्याच्यामध्ये भरू शकता. हे कोणतं पण पीस घ्या, फॉर्टी रुपीजला सिंगल आहे.
हम्म, हम्म.
बल्क क्वांटिटी तुम्ही घेत असाल, बाराच्या वरती घेत असाल तर पर पीस तुम्हाला ट्वेंटी रुपीजला हा पडू पडेल.
ट्वेंटी रुपीजला पडेल.
ज्या आपल्या संस्कारभारती रांगोळ्या आहेत त्याचे हे एकोणीस साचे आहेत. या सा एकोणीस हे मोल्ड्स असतात, त्याला आपण मोल्ड्स म्हणतो.
एकोणीस. हां.
या मोल्ड्स पासून आपण काही सेट्स बनवले, दोन चार सहा बारा. हा असा दोनचा सेट येतो, चारचा सेट येतो, सहाचा येतो आणि बाराचा येतो.
ओके. हां.
म्हणजे दोनचा सेट म्हणजे प्रत्येक पीस तुम्हाला दोन दोन येईल. चार मध्ये चार चार, सहा मध्ये सहा सहा आणि बारा मध्ये बारा बारा येतात. मग तुम्ही जसा सेट घ्याल त्याप्रमाणे तुम्ही अशा डिझाईन बेसला
बरोबर. म्हणजे आपण ते फक्त सर्कल काढून घ्यायचे आणि त्याच्यावरती हे मोल्ड्स ठेवायचे.
हे तुम्हाला खाली खाली बेसला कलर टाका आणि वरती तुम्ही डिझाईन ठेवू शकता. तशाच आता काही वाण म्हणून तुम्हाला द्यायचं असेल तर ह्या दोन चार सहा बारा खूप मोठे वाटत असेल तुम्हाला, तर हे आपण त्याच्याच डिझाईनचे आपण कॉम्बोज बनवले छोटे छोटे.
सिंगलवाले पण आहे. छोटे छोटे, हां.
याच्यामध्ये तुम्हाला ही जी डिझाईन दिसते हेच पीस तुम्हाला इकडे आतमध्ये पाच पीस मिळणार आहेत. हे एटी रुपीजला सिंगल पीस येतो, म्हणजे सिंगल कॉम्बो येतो. याच्यात पण तुम्ही बाराच्या वरती पीस घेतल्यात तर तुम्हाला फिफ्टी फाय रुपीज प्रमाणे तुम्हाला हा कॉम्बो मिळून जाऊ शकतो.
मिळू मिळू शकतो आपल्याला.
त्यानंतर वाण म्हणून द्यायला पण आपल्याकडे अशा सरस्वती आहेत, वॉल फ्रेम आहेत. या तुम्ही आयदर असं हँग करू शकतो की बॅक साईडला तुम्ही बघितलं तर टू वे टेप आहे, तुम्ही असे लावू शकता.
लावू पण शकतो आपण.
या पण एकशे वीसला सिंगल पीस पडतो आपल्याला. आणि हा याला पण तुम्ही बल्क क्वांटिटी घ्या, बाराच्या वरती नव्वद रुपयाला तुम्हाला पर पीस तुम्हाला मिळून जाऊ शकतो.
एकशे वीसला सिंगल. ओके.
आपल्याकडे थर्टी रुपीज पासून सगळे आयटम्स आपल्याला अवेलेबल आहेत.
सगळे आयटम्स आहेत.
त्यानंतर इकडे आपले असे छोटे छोटे पावलं आहेत याची, गोपद्म पावलं आहेत.
गोपद्म आहेत.
हे पन्नासला जोडी आहे, ही ही पण पन्नासला जोडी आहे. हे चाळीस चाळीस रुपयाचे आहेत लोटस आणि हे. त्यानंतर हे यंत्र आहेत ऐश्वर ऐश्वर्य पद्म, कुबेर यंत्र, अष्टदल आणि ऐश्वर्य लक्ष्मी असे चार यंत्र आहेत. हे चाळीस चाळीस रुपयाला सिंगल आहेत.
चाळीस चाळीस रुपयाचे.
हे पण तुम्हाला बल्कमध्ये घेतलं तर तुम्हाला वीस वीस रुपयाला पर पीस पडेल, पण बल्कची क्वांटिटी मिनिमम आपली बारा असणं आवश्यक आहे.
हा बाप्पा पण कसा आहे?
हा हा चाळीस रुपयाला सिंगल आहे.
चाळीस रुपयाला सिंगल आहे.
हे पण बाराच्या वरती घ्या तुम्ही, तुम्हाला ट्वेंटी रुपीजला पडू शकतो.
ट्वेंटी रुपीजला पडू शकतो.
त्यानंतर ही शुभचिन्ह आहेत आपल्याकडे. ही शुभचिन्ह सिंगल सिंगल थर्टी रुपीजला पडतो आपल्याला. याला पण तुम्ही बल्कमध्ये हा
हां.
हे पण हे जे शुभचिन्ह आहे हे शुभचिन्ह पण तुम्हाला बेसला खाली कलर टाका, वरती ठेवून द्या. आणि हे तुम्हाला हे पण प्रत्येक पीस तुम्हाला थर्टी थर्टी रुपीजला पडेल, बल्क घेतली तर जास्त येईल.
थर्टी रुपये पडेल.
ह्याचा आपल्याला अख्खा बॉक्स येतो हा असा.
हा दोनशेचा पूर्ण बॉक्स आहे आपल्याकडे. आयदर सिंगल सिंगल घ्या किंवा अख्खा बॉक्स घेऊ शकता रिटर्न गिफ्ट म्हणून द्यायला. सेम थिंग, हे जे तुम्हाला दिसतात गोपद्म गणपती आणि कमळ आणि हे हा संस्कृती सेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा जो गणपती आहे, हा गणपती आणि ही पावलं चेंज होतील.
चेंज होतात.
त्याच्याऐवजी तुम्हाला हा गणपती, ही दोन पावलं आणि हे दोन लोटस, असा हा थ्री हंड्रेड रुपीजचा पण रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही देऊ शकता.
अच्छा, देऊ शकतो. आणि हे काय आहे ताई मागे जे लावले ते फ्री
हे जे आहे हे मॅग्नेट्स आहेत.
मॅग्नेट्स आहेत का?
येस, हा मोठा हा जो मराठी माणसा मोठा मॅग्नेट आहे हा दीडशेला आहे.
दीडशेला आहे.
हे साडेतीनशेला आहे.
तो छान आहे, म्हणजे थ्री डी असा असतो, क्लेच आहे, अगदी खराखुरा वाटतोय हातात बघितला तर.
येस, हा क्ले वरती बनवलेला आहे पूर्णपणे. येस, हा साडेतीनशेचा आहे. तिचे कोणते पण आहेत, हे शंभर शंभरला आहेत पूर्णपणे.
तर हे पण खूप छान आहे, क्ले पासून बनवलेले पण गोष्टी खूप छान आहेत.
त्याच्यानंतर आपल्याकडे सरस्वती टेबल टॉप्स आहेत. या सरस्वती महासरस्वती गिफ्ट देण्यासाठी आहेत.
गिफ्ट गिफ्ट देण्यासाठी पण खूप छान आहे,
वाण द्यायला आपल्याकडे याचे सगळे आता इथे प्रोडक्ट्स आहेत ते सगळे वाण देण्यासाठी आहेत.
वाण देण्यासाठी पण आहे.
लास्ट आपल्याकडे एक आहे ती म्हणजे नथ. ही ती मग छोटी नथ आहे प पस्तीस रुपयाला आहे.
नथ
मोठी नथ आहे पंच्याहत्तरला आहे. कॉम्बो घेतलं तर शंभर रुपयाला जाईल तुम्हाला.
शंभर.
त्याच्यात पण तुम्ही बल्क क्वांटिटी घेतलं तर तुम्हाला एटी रुपीजपर्यंत कॉम्बो पडू शकतो. असे आपल्याकडे polymer plastic, M D F आणि ओ एस पी शीटच्या अशा वेगवेगळ्या रांगोळ्या तुम्हाला मिळून जातात.
वेगवेगळ्या रांगोळ्या आहेत. Thank you ताई. आणि तुमच्याकडे ऑनलाईन सेवा पण आहे का ताई?
Thank you. आपण आपण ऑनलाईन करतो. माझा माझा शॉप आहे चरईमध्ये, ठाणे एकताला, संपदा हॉस्पिटलच्या इथे आपलं Thane Ekta C H S society आहे.
तुमचं शॉप पण आहे का?
तिकडे ग्राउंड फ्लोअरला आपलं शॉप आहे. नवीनच ओपन झालं एक तारखेपासून आपलं. तुम्ही तिकडे येऊन घेऊन जाऊ शकता किंवा माझा नंबर आहे nine eight two zero nine eight five nine double four. आपलं फेसबुकचं पेज पण आहे, इंस्टाग्राम पेज पण आहे. तुम्ही तिथेही फॉलो करून माझे प्रोडक्ट्स ऑनलाईन मागवू शकता.
हो, thank you ताई, thank you so much.
Thank you, thank you.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण प्रत्येक सण उत्सवाला रांगोळी ही काढतोच आणि त्याला आपण तितकंच महत्त्व देतो. पण सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला तितकासा फारसा वेळ देता येत नाही. जरी आपली इच्छा असेल तरी रांगोळी काढण्यासाठी तेवढी जी तत्परता लागते किंवा आपण म्हणू शकतो की तितकं बसून खाली बसून रांगोळी काढायला आपल्याला वेळ मिळत नाही. तर त्यांच्यासाठी ही खूप छान अशी सेवा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
तर सध्या खाली बसून रांगोळी काढायला किंवा तितक्या संयमाने रांगोळी काढणं हे सगळ्यांना सोयीस्कर होत नाही, कारण तितका वेळ नसतो सगळ्याच महिलांकडे. पण प्रत्येक सणासुदीला आपण इतके बिझी असतो की इतक्या गोष्टी करायच्या असतात एका दिवसामध्ये, आणि त्यातही जर वर्किंग वुमेन असेल तर अजून डिफिकल्ट होतं. आणि इतर गोष्टी म्हणजे जर काही वयस्कर स्त्रिया असतील त्यांना खाली बसून रांगोळी काढणं हे सुद्धा खूप डिफिकल्ट होतं. तर त्यांच्यासाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे रेडीमेड रांगोळी. तर ह्या ताईंकडे ॲक्रेलिकपासून बनवलेल्या खूप छान छान प्रकारच्या रांगोळी आहेत. रेडीमेड रांगोळी तुम्हाला फक्त बाहेर ते स्टेन्सिल ठेवायचे आहेत आणि तुमची रांगोळी तयार आहे. काही मिनिटातच तुमची रांगोळी तयार होते आणि तुम्हाला ती दारापाशी ठेवायची आहे. तर ताईंकडे खरंच मी इतक्या युनिक गोष्टी बघितल्या ना की त्यांच्याकडे रेडीमेड मोठमोठ्या रांगोळ्यासुद्धा होत्या, त्या तुम्ही फक्त बाहेर ठेवायच्या, तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच करायचं नाही आहे. तर इतके वेगवेगळे ऑप्शन अस होते त्यांच्याकडे की तुम्ही कोणताही सण समारंभ असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता. मोठमोठे बॉक्सेससुद्धा होते की संस्कार भारती जी रांगोळी आपण जी काढतो त्याच्यासाठी सुद्धा वेगवेगळे साचे होते. म्हणजे आपल्याला फक्त कलर भरायचे आहेत, सर्कल करायचे आणि त्याच्यामध्ये ते स्टेन्सिल छोटे छोटे जे आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये ते ठेवायचे आहेत. आणि तुम्ही जर बारापेक्षा जर जास्त त्यांच्याकडे क्वांटिटी घेतली एखाद्या रांगोळीच्या साच्याची तर तुम्हाला अवघ्या वीस रुपयांमध्ये हे साचे घरपोचसुद्धा मिळू शकतात. तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर करा. आणि वाणासाठी हा खरंच खूप उत्तम पर्याय आहे, युनिक अशी गोष्ट आहे. कारण की आपण इतर वेळ बऱ्याच वेळा आपण प्लास्टिकच्या वस्तू देतो किंवा स्टीलच्या वस्तू देतो आणि सगळ्यांकडेच ह्या गोष्टी असतातच. तर ही खरंच युनिक गोष्ट आहे. आणि सर्वात जास्त मला गोष्ट ही आवडली की त्यांचं शॉप हे डेडिकेटेड रांगोळीसाठी कोणीतरी शॉप हे अवेलेबल आहे आपल्यासाठी, कोणीतरी त्याच्यावरती काम करते. हीच गोष्टच किती छान आहे की आपली संस्कृतीसुद्धा ह्या गोष्टीमुळे जपली जाते. तर ही गोष्ट खरंच वाखाणण्याजोगी आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.